अरे मी काम करीत होतो लोकांच्या इकडं, एका शेतकऱ्याच्या इकडं, पण तू यायची बा निंदा एक रुपयाला.
काय? हा. हा मग तुमची नाही ओळख झाली.
हा, ओळख झाल्यानंतर मग आपलं चांगलंच ते झालं.
हा, तुम्ही घेतलं मला पटवून अन केलं लग्न.
मग नाही नाही, मी तर बोललोच म्हणा, मला तर गरजच होती बायकोची.
हा.
अजून मला दोघ जण भाऊ आहे घरी.
त्यांचे लग्न झाले का?
नाही अजून ते असेच हिंडत आहे.
त्यांचे लग्न नाही झाले का?
नाही ना. अरे मी साला महिने घालून काय ना, पण मी राहिलो लोकांच्या इकडं, मी कष्ट केले. पण तू काय यावं यावं का ना त्या शेतकऱ्याच्या इकडं कामाला.
हा.
मग आपली पडली ओळख. ओळख पडता पडता मग आपलं झालं बोलणं चालणं. मग तुला तू तो लग्न झालंय का नाही, मग मी पटावलं का नाही तुला? तू म्हणली मा झालं नाही. मग मागून मी म्हणलो तू लग्न करते का? तू म्हणा हा म्हणले हो. मग मी केलं लग्न.
आता आपलं झालं त्यांचंही करून टाकू दोघांचं हळूहळू. हा?
त्यांचं कर, आपलं तर घे चांगलं करून मग पाहू त्यांचं.
आता आपलं झालंच मग त्यांचंही करू.
हा त्यांचं
ये.
चालू असेल ना आपल्याला आमदार लढत.
हे दोघं आहे का?
अरे आमदार की काय, मी मुख्यमंत्री होणार येड्या.
हो बस.
हे दोघं आहे का?
हा ये दोघे.
ए घे ना.
बस.
ए अजून तुझ्या वाटे टाकू नको रे.
इथं बोल.
घे.
अय आणि मी असंच लोकांच्याकडे शेत शेतामध्ये काम करतो, कष्ट करतो, आणि असे दारू पिते.
बस.
हा
अय
तुम्ही नाही पेते
अरे
शिरप्या,
ना? तुम्ही नाही पेते ना दारू?
मी नाही पेत.
कोण आहे
अरे तो भाऊ आहे म्हणे, कोण आहे तू? तर लागला ओळख राहिला.
ही?
हा ही लग्न करून आणलं मी.
बाय कोण आहे? कसं काय लग्न केलं तू?
मग
आमच्यावरच कसं लग्न केलं?
अरे मी तिकडे सहा महिने केले.
अरे उपकार केला का तू आमच्यावरच का लग्न केलं?
का म्हणून म्हणजे?
आम्ही आम्हाला नाही आणलं तू.
का लग्न केलं? आम्ही मेलो होतो का भाऊ तुझे? मेलतो का मी?
अरे पण तुम्ही दारुड्याला पोरी कोण देतील रे मग?
ते पोरे गेल्या चुलीत. आम्ही मेलतो का? लग्नाला का नाही बोला आम्हाला?
लय वास येतोय.
का नाही?
अरे म्या लव्ह मॅरेज केलं.
हं?
त्यात
लव्ह हं?
कसं का कोणाला विचारून केलं लव्ह मॅरेज?
तुमचं करणार आहे नंतर हळूहळू आम्ही करून देऊ.
हा आता मावाला झाले ना.
कोणाला विचारून लव्ह मॅरेज केलं? लव्ह मॅरेज कोणाला विचारून केलं तू? कोणाला विचारून केलं?
अरे मी एका माणसाच्या इकडे सालाना होतो बाबा.
अरे तुझं झालं नाही एवढं का भीक मागत ते लव्ह मॅरेज कोणाला विचारून केलं?
हं.
त्यांची इच्छा, त्यांचं प्रेम झालं माझ्यावर.
अरे
तो मोठा भाऊ आणि मी लहान भाऊ
माझा सल्ला घेतला का?
अरे सल्ला नाही घेतला, पण आमचं तिकडच जमलं ना.
आणि हा म्हातारला आहे.
अरे लग्नाला लव्ह मॅरेज का नाही बोलतो?
अरे लव्ह मॅरेज माणसं बोलते का?
आता इथं जोरात करू तेव्हा या तुम्ही.
आमचं लव्ह मॅरेज म्हणले आमचं कचेरीमध्ये झालं, पोलीस स्टेशनला.
बरं गणपतराव करून नाही गेलं ना,
हा हा
हं
ठीक आहे ठीक आहे.
हा.
हं
आपली परवानगी परवानगी लागणार, परवानगी फुल.
अरे शिरप्या, पण मी मोठा होतो, मला का नाही बोलवलं?
का बाय मी मार्ग काढणार आहे,
अरे
हा
याच्यात मार्ग काढणार आहे मी.
हा
हं हं
आता त्यानं बायको केली ना, आपण ते काय म्हणते ठोकी
हा
शाबास.
हा याला म्हणता मार्ग. घे घे
अरे
ते काय नाही.
घे घे.
काय म्हटलं ते?
हा हा, बरोबर आहे.
तिघांमध्ये म्हणते वापरायची बायको.
काय येडेबिडे समजले काय? मी चालले, तुमचं माझं लग्न
अरे
नाही नाही
मोडलं.
अरे
नाही हो नाही, मी चालले असं कुठं?
नाही नाही नाही.
तसं होणार नाही, तसं होणार नाही.
हे माझे भाऊ आहे, मी यांचं येडं आकडं दुसरं करून देईन, पण तू असं नाही करून देणार.
हा लगेच कर आज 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 कर.
हा तो काय भाजीपाला आहे का लगेच जात आणि घ्यायचं आहे?
आजच पाहिजे. तो कशी काय बायको आणली आज?
हा अरे चार दिवस जरा पाहुणे रावळ्यांक जाऊन येऊ दे, मला पाहून येऊ दे.
आमच्यावर तो लग्न केलं ना. कधी
हं? हं? मग आता तुम्ही असे दारुडे म्हणले, तुम्हाला कोण पुरी देईन रे?
गेला तर पंचवीस वर्षानं घरी आला तू.
कोण? मग मी साला महिने तेवढे क- घातले, फुकट नाही बायको केली. आणि त्या पुरीला फुकट पटला का? मी खास कष्ट करीत होतो, घाम गाळीत होतो.
आता तू जाय तुला तू आहे ना, तू अजून कष्ट सालान जाई राहून दे आम्हा का.
तुमच्यावानी असं आहे, पाणी पित नाही इंडलो. हा म्हणे
नाही नाही, ते जिथं जाते तिथे मी जाईल.
अजून वीस वर्ष जाय तू साला ना.
म्हणजे मी तुमच्याकरता केली, तुमच्याकरता केली.
नाही, जिथं तुम्ही तिथं मी.
मग तू काय करशील? काय करतो तू?
काय करशील म्हणजे? काय करशील म्हणजे?
अय,
हं?
चला आपण दुसरीकडे राहू.
हं.
हा, तुझं कुठं राहणार आहे?
आम्ही दुसरीकडे राहू, तुमच्या घरातही राहायचं नाही.
दुसरीकडे राहू, दुसरीकडे राहू.
हां
तिकडं आम्ही येऊ.
आम्ही येऊ ना.
हां कसं काय येऊ?
हा, या. आमचे पाय भक्कम आहे.
आणि बघ काय मावाली काय ठीक भक्कम आहे ती.
ती काठी राहू दे तुला.
हा हा
तो तुमचं दोघांवर बायकोचं भांडण सारखं तिला आणायला राहू दे.
कोणला?
बाय तुला कुठे सांगा, तू
हम्म.
हां हां
तू सासरे वाढला गेला तर आम्ही तिकडे येणार. तू खोली घेऊन राहिला तिकडे आम्ही येणार.
तिला येणारच.
अरे तुम्ही या दारू देव, पण तुमचे तंगडे जर नीट जर ठुले आम्ही सासरवाडीला, तिच्यावाले भाऊ लय जनरल आहे.
इथं राहिला जाणार ना.
हां
आम्ही काय कमी आहे का?
मी म्हणतो जावाई तुमचा जावाई मी.
ए
अरे तिचा भाऊ एस आर पी एक, एक पोलीस आहे.
त्याला सांगेल ना तो मेव नाही.
हा, तुम्ही या तुमच्या बायकांना घेऊन या.
हा तू तुला बायको झाल्यावर तो मेवना कर.
हा.
हा कोणचा मेवना आहे? मावाला आहे.
अरे पण मग तू आमचा भाऊ आहे म्हणलं तो.
अरे भाऊ आजला म्हणून काय तू लगेच झाला का मेवना?
अरे तुला सांग का, मरा मराठी कशी माहिती आहे का? तुझा सासरा तो आमचा सासरा, तुझा मेवना तो आम ऐक ना.
हा ते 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 झालं ना त्या.
अरे ऐक, अरे ऐक ना, तुझा सासरा तो आमचा सासरा, तुझा मेवना तो आमचा मेवना, तुझी
अरे ना त्या ना. हा हा
तुझी बायको आमची बायको,
बायको ती आमची बायको.
नाही नाही,
हा?
तुझा बाप तो आमचा बाप.
हे लय. हे असं कुठं राहतं का?
मग
हा असं नाही चालत.
का बरं? हा
तुम्ही राहती का भाऊ मिळून? मी चालले माझ्या माझ्या घरी.
हा अरे जाऊ नको, आपण कुठं तरी राहू एका जागी.
कुठं? आम्ही
कुठं राहतो कुठं?
मुंबईला जाऊ निघून यांच्या बहिणी मुंबईला.
आम्ही मुंबईला, आम्हाला मुंबई कळत नाही का?
हा मुंबईला तुम्हाला कोणी
आम्हाला तिकीट नाही लागत बरं.
कोणाचा तिला सोडलं तर ना मी तिला मी तिला जाऊ ना.
सापडली तर ना. कोणला कसं काय सोड? आता ती महासंघ राहीन का तो संघ राहणार आहे?
नाही, तो आम्हाला विचारून केला असता ना आमच्या सल्ल्यानं ते ठीक आहे.
आम्ही संमती दिली असती.
अरे अरे मी दुसऱ्याच्या गावाला होतो का नाही कामाला, बरोबर आहे का नाही? चार दहा वर्ष मी खसले, पण ही पोरगी तिकडे काय मिळायची निंदायला निंदायला येते. पण मी आ- सहज विचारलं तिला, बाबा तो लग्न झालं का? ती म्हण नाही. मग तिला मग स्वभाव आ- आवडला, म्हण खरंच कष्टाळू प्र पा पा
त्याच्यापेक्षा मला कष्टाळू, कष्टाचा कबाड मी खरा.
दिसलं मला ते, दिसलं.
हे बा बाटल्या आहे त्यांच्या. हां
मग
ते काय बघा,
हां
ते आता रिकामे होते म्हणून चाललंय हे आमचं.
नाही नाही, आमची ना जवळ तू यायला नव्हती
रिकाम्यामध्ये तुम्ही काही करशाल.
हां
ना तर आमची हीच बायको होती, हीच बायको आमची.
हा
हीच राहू दे आयुष्यभर.
हा नाही नाही, हा
हां
नाही नाही आता नाही,
आता मी हिला सोडला आजपासून,
नाही
आजपासून गेली तिला
तिला राजीनामा.
नाही नाही आ- आपण इकडून निघून जाऊ.
राजीनामा.
चला.
तुला कस काय जसं शक्य आहे का?
हां कसं काय जायचं ना?
या बाय तुला करणार माहिती का? हा या बाय ही खोली आपल्यावाली ही खोली गणपतरावची आणि ती ना ती शेवट खाली ती जाकंजुल्याची.
मी- यांची माझीच खोली मग ती.
हिचं नाव जाकंजुले. नाही नाही, तिला सगळ्या उंदरीचं नेलं, तिला काही नाही वापर नाही त्या खोलीत.
हो, आपण दुसरीकडे राहायला जाऊ, चला.
हम्म.
नाही, चल तुला तुला रूम दाखवतो, चल रूम दाखवतो.
चला जाऊ.
अरे
कोणाचं तुमचं नाही हो, सांगा बरं.
ए अरे शिरप्या,
अरे ही मावाली बाय, ए, अरे ब- बाय हा बायको कोणची मंडोळ्या सुद्धा सोडल्या नाही अजून आणि तुम्ही खुशाल वडताड करताय.
अय बरे सोड सोड, मारा मारे भाई मग. हा कायची तू फार कधी चल, मी तुला
फा-
ओ नाही,
दाखवतो.
फा- फारकत.
अरे तू नकली मंडुळे एकटाच घालणार, तिला कुठं मंडुळे आहे?
अरे
माझ्या ह्या काहीच आहे.
कुठं आहे?
तिने दिले फेकून.
नाही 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 नाही, हे काहीतरी आहे ना.
अरे मी कष्ट करून बायको आणली
हम्म.
मग काय तिघा मग तिघा मिटवाला काय झालं?
आणि मी पटून आणली. कशी काय बाई, मी तुम्हाला करतो ना, जरा दम तर काढा ना.
कधी
अरे जरा दोन दिवस.
अरे मग तो राहू दे ना
तवर येडं राहून दे,
हा हा
आम्हाला आमच्याकडे.
येडं राहून दे.
आज
तू काय पाहिला वय?
तू आम्हाला बायका पाहून आणि हिला घेऊन जाय, तरी तुला सोडणारच नाही आम्ही.
म्हणजे तोवर तुम्ही अं,
येडं तुला येडं.
संसार करतो, संसार.
हा
संसार.
तुम्ही दोघं जण मी का आला केली भाकरी का आला का?
हा. आणि मग आम्हाला बायको
मग आणतो ना करून, जरा दम तर धरायचा का नाही?
मग तवर मग तवर आम्ही करतो ना.
हा हा अरे दम काढा रे, दमानं होतं सगळं.
तवर आहे तवर हिला सोडणारच नाही मी, तवर सोडणारच नाही.
ए ए शिरप्या, तू सांग याला, नाही तर याचा राटेत काम करील मी.
अरे आओ ही पोर पाटलाची, मी पडलो गरीबाची.
पुढे येऊ मला फसवलं, मला सोडा बरं जिथून आणलं तिथं.
पण आता तिचं मा कसं काय जमलं ते आम्हालाच माहित दोघांना.
ए
आम्ही
आणि ते बिन गपचिक केलं रजिस्टर, तिच्या आई बापाला नाही माहित.
पाटला पाटलाची आहे ना.
हा
ए शिरप्या, मी होतो पाटील.
बरोबर. मा सुद्धा पण्य होता का बायको कसं पाटलं तेच करील.
काय
पाटलाचीच करील.
हा मा पण्य होता पहिल्यापासून.
याय म्हणजे मी केली आणि तुमचं पण नाही होता.
हा पण्य होता आपला.
अरे मग आपण तिघ भाऊच आहे ना.
अरे बाबा आहे पण तिघांमध्ये कशी काय बायको राहील?
त्याची कधी मागणी आली
अरे एक तीळ सात जणांनी खाला होता, एक भाकर.
अरे ते तीळ आहे, ही बायको आहे.
हा,
त्याला काय होते?
त्याला
तुम्ही खा,
हा
काय होतंय?
मी जाते नंतर फोन
नाही नाही
अरे तू
करतो.
नाही नाही,
येड्यावर नको करू. मी हा, अरे अय,
तुला मी करता करता
नाही हो, मला नाही राहायचं.
शपथ.
तुला करता
अरे अरे मी रजिस्टर करले, कुठं चालली आहे?
हो, नाही हो, मी चालले, मी चालले, नाही नाही.
अरे ते आयला आता बरं आहे गंमत आहे बुवा. हा ठीक आहे.
इकडे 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 इकडे.
हा यायला.
अरे जा कंजुल्यात, आम्ही तसे तू, आम्ही तसे.
अरे मी लय कष्ट करून आणली होती.
अरे येड्यात, आम्ही तसे तू, तू तसं आम्ही आत- हा.
अरे अरे जवान बायको मी केली ती कोणती कोणतं तुम्ही काय नाश केला मला?
आम्ही आम्ही कुठं नाच केलाय?
हा मग नाच नाही का तुम्ही?
मग
तुम्ही दोघांनीच केला नाश मला.
कोण आहे का आणि माय ते बायको होती आमची, कोण होती?
तुम्ही दोघांनी लई. हं. अरे तुमची भावजाई होती, भावजाई होती आणि तो बळजबरी नेली घरामध्ये
मग मग काय झालं मग? मी तिला घर दाखव ना.
घर दाखवायला नेली रे.
घर दाखवायला.
हा मग
आणि मग ती कशी काय पळाली घरातून ती?
काय आता कधी
तिला राहतच नव्हतं, तिला तुझ्याकडे राहतच नव्हतं.
हा
किती पैसे दिले तिथे?
अरे पैसे गण दिले तरी तिला प- पन्नास हजार रुपये दिले ते.
जाऊन दे, आकडे कळ म्हणून.
आकडे कळ.
आता आपण तिघांनी ना संन्यासी वाच.
हा म्हणजे तुमच्या बरोबर मी फकीर का?
हा मग
हा मी इकून तिकून आणली होती इडी वाकडी करून.
तू एक काम कर, तुझ्याकडे किती पैसे
हा मग आता काय राहिले, देऊन टाकले पैसे, काहीच नाही राहिले भाऊ.
थोडेफार असतील ना, एक काम कर, तिघांमध्ये दोन क्वार्टर घेऊन ये होय.
हा
हा
शाबास याला म्हण.
दोन. तुला काय करायचं? अरे क्वार्टरच बायको होती.
म्हणजे तु- तुम्ही दारुड्याने मी आणली इकून तिकून दारुड्यांनी पळून लावली.
अरे तू आमचं आई टाकली का बायकोचीच गरज पडत नाही येड्या.
हा बरं झालं बाबा, आ- असे भाऊ मला कुठंच मिळाले नव्हते.
काय का बघ काय.
आहे का पायरे पैसे? कृपया पायरे आहे ना.
पैसे काचे? अरे संपले मावाले, पार रुपये नाही ठेवला येड्या तिनं.
या बाय, क्वार्टर आणली तर घरात यायचं, नाही तर तुला
हं? नाही तर मग.
थांबायचं नाही इथं.
घराच्या बाहेर.
बरं आबा, तुम्हाला एक क्वार्टर आणतो बाबा.
एक
पण मग
दोन.
दोन आण.
बरं दोन आणतो दोघांना दोन.
हा, आणि टायमिंग मध्ये आला तर ठीक.
पण तू पण या बाय, तुमचा आणि माझा संबंध ठेवायचा नाही आता.
हा.
का बरं?
नाही नाही, तुम्ही काही करा बाबा, दारू प्या नाही तर काही करा, मी आता मी प्रयत्न करीन काय करायचे ते आता.
हम्म.
आता मी दारू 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 तर पिऊ, पण मी काहीतरी प्रयत्न करून मी दुसरी बायको आणणार म्हणजे आणणार.
का ते दहा रुपयाचा?
नाही होऊन द्या ना आम्ही.
हा नाही होऊन जाईल. हा हा अरे हे पाहत राहा
तू जर आमचा इच्छा ठेवीत नाही त्याच्यात. काय?
पाच क्वार्टर.
तुम्ही, दारोड्याने माई बायको लावली ना.
हा
हा मी इकून तिकून कष्टांना करून आणली,
हा.
अरे बाय,
तुम्हाला देखावलं नाही.
देव ठोको रे.
अरे अरे मोठाले झाले म्हणून काय?
हा नट बायका करायला निघाला.
हा
हा मग अरे शिरप्या, याला लाज नाही वाटली कमीत कमी नाही जमवा जमीला.
बाळाचे बायको करायला का? बस, आपण दारू पिलेलो आपला काय विषय होतो? आपल्याला खासदारकी लढवायची, आमदारकी लढवायची आणि आपल्याला बिन विचारता लग्न करायला गेलं.
आहा. आणि मग
हा, मग आपला काय विचार आहे का नाही? हा?
अरे
उद्या उद्या लोकांनी आपलं मतदान केलं ते काय म्हणते, तो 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 भाऊ तुला किंमत देतो का?
हा, मग यानं आपली जर हं, पात्रता कमी केली मग याचं काय याला डोक्यावर घेऊन नाचतो का?
मग त्या द्या.
फोडून सांगायला पाहिजे ना.
अर्धी आहे का अजून? चल.
मागून सांगायला.